शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि आज दिनांक 5 फेब्रुवारी 2025चा जे आपण व्हिडिओ पाहत आहोत, श्री युवा उद्योजक, युवा सरपंच श्री अनिल जगन्नाथ गीते पाटील सरपंच, आदर्श सरपंच व अध्यक्ष भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट लोसर, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. आता सरांनी जी जांभळ घेतलेली आहे ही थाई सफेद जांभळ, 2 वर्षाची रोप आहे, 3 किलोच्या बॅगमध्ये आहे. रोप 3-3.5 फुटाचं रोप आहे, 2 वर्षाचं रोपं दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता गीते पाटील साहेब सरपंच हे लोसरचे आदर्श सरपंच, त्याचबरोबर सरांची तिसरी पिढी या सरपंच पदामध्ये, आजोबा, वडील आणि आता स्वतः श्री अनिल गीतेसाहेब हे सरपंच आहेत. जवळजवळ 60 वर्ष झालं सरपंचपद हे गीते साहेबांचे आहे. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत ही रोपं लोसरसाठी गीते साहेबांनी पहिली जांभळ लावलेली आहे, कोकण बाडोली, केशर आंबा लावलेला आहे आणि आज जे लोडिंग चाललेलं आहे हे सफेद थाई जांभळ म्हणजे पांढरी जांभळ, जी औषधी जांभळ, त्याचबरोबर खाण्यासाठी वापर, नवीन व्हरायटी आहे. एका झाडाला आपल्याला जे माल मिळतो हा सरासरी लावल्यापासून एकच वर्षात आपल्याला एका झाडापासून 100 ते 150 किलो माल हा लावल्यापासून एकाच वर्षात निघतो. तर हे सफेद जांभळ जे आहे हिची लागवड 12 बाय 8वरती एकरामध्ये आपल्याला 450 रोपं लावता येतात आणि रोप लावले की एकच वर्षात उत्पादन चालू होते. आता लोसरचा जो इतिहास आहे, लोसरमध्ये जे आपले गीतेसाहेब जी तिसरी पिढी सरपंच आहेत, त्याचबरोबर आता सरपंच साहेबांचं जर म्हणलं तर ह्या गावाला आदर्श ग्रामपंचायत पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर परिचित सामाजिक आणि धार्मिक कार्यात योगदान असणारे असे आपले गीतेसाहेब युवा उद्योजक, जे तालुका असू दे, जिल्हा, राज्यस्तरीय सर्व पुरस्कार प्राप्त झालेली ही ग्रामपंचायत आणि जबरदस्त व्यक्तिमत्व असणारे हे गीतेसाहेब. गीतेसाहेबांनी गेल्या वर्षी आपल्याकडून कोकण बाडोली 1500 रोपं लावलेली आहेत, 2 वर्षाची रोपं, केशर आंबा 2 वर्षाचा लावलेला आहे आणि ह्या वर्षी सरांनी 1300 रोपं सफेद जांभळ घेतलेली आहे, केशर आंबा परत घेतलेला आहे, ATM आंबा, बारमाशी आंबा घेतलेला आहे. सरांची जी लागवड बघून त्यांचे मित्रपरिवार मोठा असल्यामुळे बऱ्याच मित्रांनी, पै पाहुण्यांनी लागवड केलेली आहे.
अहिल्यानगरमध्ये फक्त लोसरचे गीतेसाहेब म्हणलं की लोक लगेच सरपंच का विचारतात, कारण तिने तसं नाव कमवलेलं आहे. एक आदर्श व्यक्तिमत्व जे म्हणतो आपण, हे गीतेसाहेबांना स्वभाव चांगला असल्यामुळे यंग सरपंच आहेत आणि त्या भागामध्ये जे त्यांचं भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आहे हे मोठं असल्यामुळं अहिल्यानगरमध्ये चांगलं नाव गाजलेलं असं हे गाव आहे. गावाचा आदर्श पुरस्कार मिळाल्यामुळे पंचकृषीमध्ये त्याचबरोबर सरपंच हे जे पद आहे साहेबांचं, ही तिसरी पिढी असल्यामुळं सर्व महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात कुठल्याही शेतकऱ्याला फक्त लोसरचे गीतेसाहेब म्हणलं की लगेच शेतकरी बंधूंचा सरपंच हा शब्द येतो आहे. असं हे नाव कमवलेले युवा सरपंच आपले गीतेसाहेब. आता आपण जी वाईट जांभळ लावणार आहे, ही वाईट जांभळ ज्यावेळी आपण एक वर्षामध्ये उत्पादन घेता येतं, अगदी जंगली झाड असल्यामुळं ह्या झाडाला जास्त आपल्याला मेंटेनन्सचं नाही आणि जी जांभळ बाजारमध्ये 500-600 रुपये किलोने विकली जाते, नवीन व्हरायटी आली की बाजारमध्ये चांगला दर मिळतो. सरांनी आता हे 2.5 एकरचं नियोजन केलेलं आहे. पहिली पण जांभळ लावलेली आहे, आता ती बाग तानावरती सोडल्यामुळं फुल फ्लॉवरिंग अशा प्रकारचं त्याला निघालेलं आहे. भाडोली जातीला केशर आंब्याचं पण चांगलं सेटिंग झालेलं आहे. तर शेतकरी बंधू, आपल्या चॅनलवरती असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण आपले व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. आता ही जी रोपं लावताना आपल्याला खड्डा जो आहे तो 1 बाय 1 बाय 1 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबूपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडरमधलं घ्यायचं आहे, 12-61 आणि 22 टीन हे 200 लिटरला 1-1 किलो आणि 22 टीन हे आपल्याला 250 ग्रॅम घेऊन झाडाला दुसऱ्या दिवशी आणि सातव्या दिवशी आळवणी म्हणजे ड्रिंचिंग करायचं आहे. एक महिन्यानंतर जो वरती शेंडा वाढलेला असतो अशा प्रकारचा हा चांगला स्टेबल झाल्यानंतर एक महिन्यानं कट करायचा आहे आणि झाडाला आता जो मोर आलेला आहे हा पण काढून टाकायचा आहे. कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी चिंच असू दे, जांभळ असू दे, त्याचबरोबर आंबा असू दे, आवळा असू दे, अशी सर्व जी फळझाडं असतात यांना मोहर येत असतो. झाड चांगलं वाढल्यानंतर आपल्याला उत्पादन घेता येतं. आता गीते साहेबांच्या बरोबरच आपली कोकण भाडोली जांभळीची लागवड रांजणगाव पोळमध्ये संभाजीनगरला झालेली आहे. त्याचबरोबर जटवाडामध्ये नामदेव पवार सर आहेत, तिन्ही पण कोकण भाडोली 600 जांभळ, त्याचबरोबर व्हाईट जांभळ 500 लावलेली आहे. अगदी एकच वर्षात त्याचं उत्पादन चालू झालेलं आहे. आपली केशर आंब्याची महाराष्ट्रात जवळजवळ 10,000 हेक्टरवरती लागवड आहे. चांगलं उत्पादन घेतलेले शेतकरी आहेत. सांगोल्यामध्ये वाकी शिवण्यामध्ये एकाच गावात 60 एकर केशर आंब्याची लागवड आहे. त्याचबरोबर जांभळ जर म्हटलं तर बीड असेल, माजलगाव, त्याचबरोबर उजनी, लातूर, अगदी आपली बालाजीपासून 140 किलोमीटरवरती 27,000 जांभळीची कोकण भाटोलीची लागवड श्री सुरेश सर म्हणून आहेत, जे चार्टर्ड अकाउंटचे काम त्यांचं प्रोफेशनल आहे. त्याचबरोबर एक त्या भागामध्ये जवळजवळ आपला नारळ बुटकी लोटन जातीचा 38 लाख रुपयाचा नारळ एकाच व्यक्तीने लावलेला आहे. कारण आपल्या महाराष्ट्रात जशी ऊस शेती केली जाते तशी आंध्र प्रदेशमध्ये नारळ शेती, त्याचबरोबर इतर फळशेती केली जाते. अशा प्रकारचा आपला कस्टमरचा जो बेस आहे हा मोठ्या प्रमाणात माझे स्वतःचे जे 4 लाख कस्टमर आहेत त्यामध्ये गीते पाटील साहेब सरपंचसारखे अशी व्यक्ती असल्यामुळे आज आपल्याला त्यांच्या सहकार्यातून त्यांच्या भागामध्ये अगदी एवढं शेतकऱ्यांना आपण रोपं दिल्यामुळं एक सर्कल तयार झालेला आहे. त्याचबरोबर आपल्याला रोप लागवडीपासून मी स्वतः BSc agri असल्यामुळं आपल्याला जे नियोजन मिळतं त्यामध्ये बागा डेव्हलप होतात. अशा प्रकारचे सर्व नियोजन, खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन हे मिळत असतं. चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशी आपल्याला साध्या सरळ सोप्या भाषेतील व्हिडिओ पाहण्यासाठी, कारण आता ही जांभळ लागवड म्हटलं तर शेतकरी बंधूंना उत्पादनासाठी एक चांगलं पीक आहे. याचबरोबर आपण चिंच PKM पण लावू शकतो, आवळ्यामध्ये NH7, NH4 अशा जाती लावू शकतो. तसेच लिंबूमध्ये साई सरबती, केशरांबा, त्याचबरोबर आपल्याकडे दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना सिंधू ही सर्व जाती मिळत असतात. तर गीते साहेबांनी रोपं लावलेले आहेत, आपले जुने कस्टमर आहेत आणि जबरदस्त व्यक्तिमत्व असणारे गीते साहेबांचे हे आजचं जे लोडिंग आहे. आता गीते साहेबांनी स्वतः शेतामध्ये मॅनेजर ठेवून फळबागेचं चांगलं नियोजन केलेलं आहे. तर शेतकरी बंधू, आपण कमी पाण्यामध्ये येणारी अशी झाडं लावू शकतो आहे आणि आपल्याला एक उत्पादन, त्याचबरोबर एक चांगलं क्षेत्र डेव्हलप करू शकतो आहे. आपल्याला रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळणार आहे. अविनाश भाऊ या की. आता जी आपली नगरसाठी स्पेशल गाडी कायम असते, जे प्रॉपर नगरचे आहेत अविनाश भाऊ म्हणून, आत्तापर्यंत तिने ह्या सीझनमध्ये 500 भाडी मारलेले आहेत. असे आपले अविनाश भाऊ जे कायम नगरवरून कोल्हापूरसाठी पाण्याच्या मोटर असतील, PVC pipe असतील, हे कायम घेऊन येत असतात. आत्तापर्यंत त्यांनी नगरमध्ये जर म्हणलं तर अहिल्यानगरमध्ये आपली जी आत्तापर्यंत 500 एकर लागवड आहे त्यामध्ये लोणी असेल, त्याचबरोबर लोणीमधले विखे पाटील साहेबांची लागवड असेल, तसेच राहुरी असेल. आता रवी मुसमुदे म्हणून आहेत, तिने पण जांभळ मोठ्या प्रमाणात लावलेले आहे. बाभळेश्वरमध्ये पण लागवडी झालेली आहेत राहता, तसेच संगमनेरमध्ये पेरूच्या लागवडी जास्त आहेत. अशा प्रकारचे आमचा कस्टमरचा 4 लाख कस्टमरचा जो माझा बेस तयार झालेला आहे हा रेफरन्सवरती झालेला आहे. तर असे शेतकरी बंधूंना व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि अशी अविनाश भाऊंची गाडी जी आपल्याकडे अहिल्यानगरसाठी कायम येत असते.
बघू शकतोय. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याचबरोबर गीते साहेबांचा मनापासून एकदा धन्यवाद, कारण सरांनी स्वतः लागवड करून आणि माझ्या नर्सरीत येऊन गेलेले आहेत आणि माझ्याबद्दल जी गॅरंटी रोपाची किंवा शेतकरी बंधूंना जे पैसे भरण्यासाठी ते स्वतः गॅरंटी देतात, असे जबरदस्त व्यक्तिमत्व. कारण कसं असतं की प्रत्येक शेतकरी बंधूंना वाटते पैसे भरल्यानंतर रोपं नाही आली तर, पण बरेच जण बोलतात की गीते साहेबांनी शब्द सांगितला म्हणले की ते पैसे भरतात. तर जो आपल्यावरती विश्वास गीते साहेबांनी दाखवला आहे त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि इथून पुढे पण सरांचं असं सहकार्य राहू दे आणि माझ्याकडून जेवढं शेतकरी बंधूंना रोप लागवडीपासून मार्गदर्शन मिळेल, सल्ला मिळेल, ह्यासाठी मी जादात जादा प्रयत्न करून शेतकरी बंधूंच्या बागा डेव्हलप करून देण्यासाठी प्रयत्न करीन. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.